सातारा शहराला पेन्शनधारकांचे शहर म्हणून ओळखले जाते, कारण तेथे निवृत्त आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने राहतात. काही दिवसांवरच सार्वजनिक उत्सव, मिरवणुकींमध्ये डॉल्बी, डीजे आणि लेझर लाईटचा वापर मोठ्या प्रमाणात वाढलेला असून त्यामुळे ध्वनी प्रदूषण आणि नागरिकांना अनेक समस्या भेडसावू लागल्या आहेत. कर्णकर्कश डीजेमुळे ज्येष्ठ नागरिक, हृदयविकारग्रस्त रुग्ण, लहान मुले, गर्भवती महिला यांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहेत. त्यामुळे साताऱ्यातील ज्येष्ठ नागरिकांनी डॉल्बी, डीजे, लेझर लाईट यावर बंद करण्याची मागणी जिल्हाधिकारी सह पोलीस अधीक्षक यांच्याकडे केली आहे.
डीजेचा उल्लेख नाही, पण कमी आवाजात असा उल्लेख आहे. आमची आमची मागणी अशी आहे, डीजे हा पूर्णपणे हद्दपार व्हावा.
नको,
पूर्णपणे याच्यावर बंदी यावी. आणि
ते पळवाट होते, कमी दाबाचा कमी आवाजाचा म्हटलं ना की ते पळवाट होते आणि तिथं कोण जागेवर राहत नाही ना, किती डेसिमलचा आवाज आहे काय आहे तेवढं.
आणि दुसरी गोष्ट,
घरची दोन दोन तीन तीन म्हातारी लोक, लहान मुलं किंवा आजारी लोक, म्हणजे आता आम्हाला तर आमच्या दारावरून मिरवणूक निघाली ना की धडधड आता थांबते की नाही असं, आणि काचाची तावदानं वाजतात, घरं हादरतात आणि अरुंद आहेत घरं.
दुसरी मागणी अशी आहे की वाढदिवस वगैरे असा आला, वाढदिवसाच्या मध्ये फटाकडे काय, डीजे काय,
डीजेला पूर्ण बंदी आणा.
आणि जे बरं का साहेब, बरं का साहेब, राजकारणी डीजेला परवानगी देतात, ते स्वतः कुठेही मिरवणुकीमध्ये असतात का डीजेच्या समोर? हे फार महत्वाचं आहे. ह्याच्यामध्ये कार्यकर्त्यांना मरण येतं. मुख्य जे परवानगी देणारे असतात मंडळांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, ते घरी बसलेले असतात. ते कुठेही डीजेच्या समोर चालताना अर्धा तास दिसत नाही, कारण का डीजे हा सहन होण्याच्या पलीकडचा आहे. त्यामुळे तो बंदच व्हायला पाहिजे. तर साताऱ्यातून ती क्रांती घडली पाहिजे आणि तुम्ही मनावर घ्या ते आणि सगळे पूर्णपणे बंदी आणा आदेश तुमच्या आदेशानुसार. आणि तुम्ही जर मनावर आणलं जिल्हाधिकारी साहेब आणि तुम्ही, तर ते निश्चितपणे बंद होऊ शकेल डीजे, असा आमचा विश्वास आहे.
महाराष्ट्रामध्ये चांगली सुरुवात झाली छत्रपतींच्या शहरामध्ये.
इथून सुरुवात करूया आपण. पुण्यातनं सुद्धा अनेक सारा संस्थांचा विरोध आहे, ते देखील नक्की पुढे येतील.
टायमिंग
नवरात्र.
कालच आता परवा झाला.
जावा सगळ्या पुढे, जावा ना पुढे.
डिलिव्हरी झालेली लहान मुलं असतात.
नाही, येतोय व्यवस्थित.
ज्यांच्या घरात नुकसान झाले त्यांना कळतंय, त्यांना जाऊन विचारलं पाहिजे की डीजे मुळे काय परिणाम झाले फॅमिली.
गेल्या वर्षी आमच्या शनिवार पेठेमध्ये
आणि तो आहे ना, नाही, लेसर शो जो आहे ना तो सुद्धा अतिशय घातक आहे. त्याच्यामुळे डोळ्यांसाठी सुद्धा भरती होतात रुग्ण या दिवसांमध्ये.
म्हणतात अक्षरशः
प्रत्येक पेठेमध्ये
रॅली काढायची रस्त्याने, साधारण एक दोन किलोमीटर चालत जाणार आहोत. आणि याच्यामध्ये कशासाठी की आज जनतेला समजावं की तुम्ही हे आंदोलन करताय, आणि त्याच्यात मला खात्री आहे की त्याच्यामध्ये अजून अनेक जण त्या रॅलीमध्ये सहभागी होतील, कारण का बरेच जण या डीजेच्या त्रासाला अतिशय त्रासलेले आहेत. तर त्याच्यामुळं पुढच्या आठवड्यात जेव्हा आपण करू, म्हणजे साधारण येत्या शुक्रवारपर्यंतच आपल्याला हे करायचं आहे, सोमवार आहे, चार दिवसामध्ये ठरवतो वेळ, पण त्याच्यामध्ये सगळे सहभागी व्हा. प्रत्येकाने एक ठरवा की मी महिलांनी पुरुष असतील तर ती पाच जणांना घेऊन ये. आणि किमान तुम्हाला सांगतो शंभर संख्या व्हावी अशी इच्छा आहे, कारण का हा जीवन मरणाचा प्रश्न आहे. एक दिवस डीजे बंद, डीजे बंद, डीजे बंद, डीजेवर बंदी, डीजेवर बंदी, डीजेवर बंदी.
जे गणेशोत्सवाचं स्वरूप आहे त्याच्यामध्ये धार्मिक कोणताही भावना त्याच्यामध्ये दिसून येत नाही. गणपतीचं दर्शन घ्यायला बाहेर सामान्य माणसं येऊ शकत नाहीत किंवा त्या उत्सवाचा आनंद घेऊ शकत नाही. याला कारण एकमेव तुमचा डीजे आहे आणि हा डीजे बंद करून त्याच्यामध्ये थोडं त्या गणपतीचं पावित्र्य राहील असा प्रयत्न सर्व मंडळांनी केला पाहिजे. कारण मंडळ फक्त बाजूला राहतात आणि नाचणारे वेगळे असतात, तर याच्यामुळं बाकीच्या सगळ्यांना होणारा त्रास हा त्यांना दिसत नाहीये किंवा दिसत असला तर ते डोळेझाक करत असतील. तर ह्या सगळ्यावर आता जो ज्येष्ठ नागरिकांनी उठाव केलेला आहे ती लोक चळवळ होऊन याच्यातून डीजेला हद्दपार करूया. आणि ज्येष्ठ नागरिक संघटनेची एक प्रमुख म्हणून मी असं सांगेन की आमची जी राज्य संघटना आहे तिथपर्यंत आम्ही हा डीजे बंद करण्यासाठी नक्की प्रयत्न करू. आम्हाला
नमस्कार. साताऱ्यातून अनेक ज्येष्ठ नागरिक संघ आज या डीजेच्या विरोधात एकत्र आलेले आहेत. मुळात हे डीजे म्हणजे हे गणेशोत्सव किंवा इतर सगळ्या उत्सवांना महाराष्ट्रामध्ये काय किंवा भारतामध्ये देखील एक लागलेलं लांछन आहे आणि हे अतिशय घृणास्पद आहे की उत्सवांमधून ही वाजवावाजवी करण्यापेक्षा आदर्श उत्सव जो लोकमान्य टिळकांनी ज्या हेतून गणेशोत्सव सुरू केला की लोकांमध्ये विचारांची देवाणघेवाण व्हावी, एकमेकांशी सुसंवाद साधला जावा, पण या डीजेमुळे एकमेकांशी संवाद होताना दिसत नाही, उलट विसंवाद होतोय. एकमेकांना कोण काय बोलतोय हे देखील ऐकू येत नाही, अशी भीषण परिस्थिती आहे. आणि याला राजकारणी आज पाठिंबा देत आहेत असं ऐकण्यात आलं की राजकारण्यांनी ही कोर्टाच्या विरोधात ही बाजू उचलून धरली. पण मला असं सांगा सांगावं असं वाटतं की कुठलाही आमदार, खासदार किंवा राजकारणी याच्यामध्ये मिरवणुकीमध्ये तुम्हाला डीजे समोर कधी अर्धा तास उभा असलेला बघितलाय का तुम्ही मिरवणुकीमध्ये? कधीही नाही. अहो, हे तुमच्या सहन होण्याच्या पलीकडचा आवाज असतो हा. त्यामुळे लेसर शो काय, डीजे काय, हा बंद व्हायलाच पाहिजे आणि महाराष्ट्रातून काय भारतातून हा हद्दपार व्हायला पाहिजे या मताचा मी आहे. आणि अनेक ज्येष्ठ नागरिक संघांनी याच्यात उतरण्याचं मान्य केलेलं आहे आणि त्यामुळे ही एक लोकचळवळ उभी राहणार आहे हे भविष्यात आपल्याला दिसतं.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.